खूप ओल आली आहे, डायरेक्ट ओलं दिसतंय.
गीला बहुत. या तो
डायरेक्ट मट्टी झाली त्याची.
हाँ.
सिमेंटची मट्टी झाली.
सिमेंट टाकून फिक्स करता येईल का?
मला कसं का आलं असं नाही, आउट ऑफ स्कोपला जात आहे, पर्यायच नाही.
या तो वो हो जाएगा, वाइट सीमेंट डाल के पुट्टी भर
नहीं नहीं, फिर अपना अच्छा है उससे.
पुट्टी.
ये अपना वाला अच्छा है, लेकिन ये कहाँ से आया वो मैंने
हाँ, कहाँ से आया वो तो नहीं मालूम.
पानी का कहाँ कनेक्शन है इसमें?
अरे, उसके लिए सब तोड़ना पड़ेगा फिर समझने के.
कस्टमरला सांगा ना, इथं अशी ओल आहे, याचं मिळणार बी नाही, हे वॉरंटी पण नाही मिळणार आणि ते पाण्याचा शोध तुम्हाला लावावं लागेल. ते पाण्याचं बंद झालं तरच बंद होईल, कलरनी काय होणार नाही. पोट दुखतंय आणि वरतून मलम लावून काय होणार आहे? पोटातली बिमारी काढावं लागेल त्याची. त्याचं पाणी कुठून आहे ते, कारण मी पण तो विचार करत होतो, ही मधी भिंत आहे, हिला कुठून येईल?
दोन बाथरूमचं पाणी येतं असं वाटतं मला.